मुस्लिम, महिला आणि मराठा या 3 एम फॅक्टरवरती अकोल्याची ही सगळी निवडणूक राहील.
तिन्ही उमेदवारांमध्ये निकाल जे आहे ते 25-30 हजार मतांच्या फरकानेच येतील.
टफ फाईट ही काँग्रेस आणि भाजपमध्येच व्हायची, वंचित तीनलाच राहायची.
जनतेने ही काँग्रेससाठी निवडणूक स्वतःच्या खांद्यावर घेतली.
अकोल्याचं चित्र असं आहे की इथे मायक्रो जातीवाद चालतोय.
राज्यातले, देशातले कुठलेच मुद्दे अकोल्याच्या फॅक्टरमध्ये चाललेले नाहीत.
भाजपला, घराणेशाहीला कुठेतरी अकोलेकरांच्या मनामध्ये कुठेतरी असा एक रोष दिसून आला होता.
मतदारांनी दाबलेले कळ ही कोणाला बोचते आणि कोणाला त्याच्या चेहऱ्यावरती आनंद निर्माण करते हे पाहण्यासारखे असेल.
अकोल्यातलं वातावरण सध्या चांगलंच गरम आहे, कारण उन्हाचा दाह जो आहे, उन्हाचा प्रकोप जो आहे तो खूप वाढला आहे. अकोलेकरांना, अकोला जिल्ह्याला सध्या प्रतीक्षा आहे ती मान्सून वाऱ्यांची. मात्र हे असताना अकोल्यात आणखी एका वाऱ्याची चर्चा आहे, ती लोकसभेत नेमकं वारं नेमकं कोणाचं होतं, अकोल्यात लोकसभेचा निकाल काय लागणार आहे, कारण अकोल्यात तिरंगी लढत होती, प्रकाश आंबेडकर, अनुप धोत्रे भाजपचे आणि काँग्रेसचे डॉक्टर अभय पाटील. आपल्यासोबत अकोल्यातले ज्येष्ठ पत्रकार आहेत, त्यांना काय वाटतं की संभाव्य निकाल जो असेल अकोल्याचा तो नेमकं काय असेल, कसा असेल, अकोल्याचं संभाव्य राजकीय चित्र काय असेल. आपल्यासोबत दिव्य मराठीचे इथले ब्युरो चीफ जे आहेत दिलीप ब्राह्मणे आहेत. सर, काय निकाल कसा पाहता तुम्ही लोकसभेचा?
अकोला लोकसभेचा निकाल तुल्यबळ लढत राहील, म्हणजे झाली आहे यावेळेस. आणि निकालसुद्धा तिन्ही उमेदवार काँग्रेस, वंचित बहुजन आघाडी आणि भाजप अशा तिन्ही उमेदवारांमध्ये निकाल जे आहे ते 25-30 हजार मतांच्या फरकानेच येतील. आणि निकालामध्ये काय झालं की यावेळेस काँग्रेसने जी ही आघाडी घेतली की 2009च्या नंतर एकतर्फी निवडणूक इथे अकोल्यामध्ये झाली, भाजप तिथे निवडून येत गेलं सातत्यानं. मात्र यावेळेस असं झालं 2019ला आपल्या 2024मध्ये की जनतेने ही काँग्रेससाठी निवडणूक स्वतःच्या खांद्यावर घेतली आणि काँग्रेस यासाठी पुढे लीड केली यावेळेस की भाजपला, घराणेशाहीला कुठेतरी अकोलेकरांच्या मनामध्ये कुठेतरी असा एक रोष दिसून आला होता आणि तेच उमेदवार म्हणून लोकांकडे आधी पर्याय नव्हते. यावेळेस काय झालं की अभय पाटील यांच्या रूपाने मराठा उमेदवार काँग्रेसने दिल्यामुळे आणि शिवसेनेची त्यांना सोबत मिळाल्यामुळे यावेळेस अभय पाटील यांचं जे तुल्यबळ जी ही झाली आहे, त्यांना जे मतदानाचा जो टक्का यावर्षी वाढला आहे काँग्रेसचा, तर तो निकालामध्ये असा परिवर्तित होईल अशी एकंदरीत असं चर्चा आहे. आणि त्या तुलनेत जर असं म्हणायचं झालं तर वंचितचे प्रकाश आंबेडकर आणि भाजपचे अनुप धोत्रे यांच्यामध्ये सुद्धा कट टू कटच असा निकाल पाहायला मिळणार आहे यावेळेस. म्हणजे जास्त फरक काही दिसणार नाही. गेल्या वेळेस जो भाजपने जो 2.5 लाखाचा जो लीड घेतला होता असं चित्र यावेळेस काही दिसणार नाही आणि समान अशी लढत होईल आणि त्याच्यामध्ये अभय पाटील कुठेतरी पुढे निघतील अशी एकंदरीत वातावरण दिसते.
म्हणजे आंबेडकर पॅटर्न जो आहे, अकोला पॅटर्न जो आहे तो या निवडणुकीत निष्प्रभ झालेला असेल असं वाटतं तुम्हाला?
नाही, आंबेडकर पॅटर्न जो आहे तो आहेच, मात्र कसं आहे की आंबेडकरांची जी वोट बँक आहे ती फिक्स आहे. म्हणजे त्यांचं जे 2.5-2.75 लाख 3 लाखाच्या जवळपास जे मतदान येतं ते फिक्स आहे. त्याच्यापेक्षा बाकीचं जे मतदान आहे त्यांच्यामध्ये जे काही त्यांना अल्पसंख्याक मते नेहमीप्रमाणे त्याच्यामध्ये काही भर पडायची, ती यावेळेस काँग्रेस उमेदवाराकडे ती मतं गेली, त्याच्यामुळे निष्प्रभ म्हणता येणार नाही. मात्र भाजपचे जे उमेदवार आहेत अनुप धोत्रे आणि प्रकाश आंबेडकर हे सारखे चालतील, जवळपास त्यांच्यामध्ये 20-25 हजार मतांचा फरक राहू शकेल.
ज्यांनी गेल्या 6 दशकांपासून अकोल्याचं राजकारण पाहिलं, अकोल्याची पत्रकारिता जवळ 5 दशकं त्यांनी ज्यांनी केली, असे प्राध्यापक मधु जाधव आपल्यासोबत आहेत. पत्रकारिता करता करता आणि अनुभव घेता घेता पूर्ण केस पांढरे त्यांचे झालेले आहेत, त्यामुळे त्यांचा अनुभव आपल्या लक्षात येईल. कसं चित्र पाहता लोकसभेचं?
लोकसभेचं चित्र जरा परिवर्तनशील आहे असं वाटतं. एकंदरीत गेल्या 4 निवडणुका पाहिल्या तर एकतर्फी उमेदवार भाजपचा निवडून यायचा आणि चारही निवडणुकांमध्ये मी 4 निवडणुका जवळून पाहिलेल्या आहेत अलीकडच्या काळामधल्या, मागचा इतिहास मी काढत नाही, परंतु 4 निवडणुकांमध्ये पहिल्यांदा 2004मध्ये एक माळी समाजाचे माजी आमदार म्हणून त्यांना उमेदवारी काँग्रेसने दिली होती. दुसऱ्यांदा माजी आमदार व माजी मंत्री राहिलेले बाबासाहेब धाबेकरांना उमेदवारी दिली, म्हणजे काँग्रेसनी. आणि टफ फाईट ही काँग्रेस आणि भाजपमध्येच व्हायची, वंचित 3लाच राहायचं, म्हणजे बहुजन आघाडी 3लाच राहायचं. पण यावेळेस असं झालं आणि 2 वेळा सलग मुस्लिम उमेदवार दिला गेला, एकच उमेदवार 2 वेळा दिला गेला. म्हणजे आता असं झालं की लोकांना वाटायचं नाही आम्हाला ते मुस्लिम उमेदवार नको किंवा आम्हाला वंचितचा दलित उमेदवार नको, म्हणून ही जी बहुजन समाज किंवा जी काही प्रतिष्ठित सोकॉल्ड मराठा समाज किंवा जी मंडळी आहे ही एक पूर्वग्रह दूषित आहे. आणि अकोल्याचं चित्र असं आहे की इथे मायक्रो जातीवाद चालतो. अकोल्यात मराठाही आहेत, कुणबीही आहेत, आसामीही आहेत, घाटाखालचेही आहेत, घाटावरचेही आहेत. इतकं मायक्रो म्हणजे जर करायचं असलं तर निवडणुकीमध्ये त्या मायक्रोपर्यंत जाणारी इथली निवडणूक असते. पण यावेळेस चित्र दिसतं की वारेमाप भाषणातून बोलायचं की गांधीवाद, गांधी घराणं हे घराणेशाही, घराणेशाही भाजपने, आणि इथे यावेळेस मात्र 4 वेळा ज्या उमेदवाराला निवडून दिलं धोत्रे साहेबांना, संजय धोत्रेंना, ते आजारी पडल्यामुळे त्यांच्या बदल्यात उमेदवारी त्यांच्या मुलाला दिली. तो अत्यंत नवखा आहे, तो त्यांच्याबरोबर कधी फिरलेला आम्ही पाहिलेला नाही, त्याला राजकारणात कुठलाही गंध नाही, ही एक भावना आहे. आणि दुसरी गोष्ट की मागच्या निवडणुकीच्या वेळेस खरं म्हणजे हिदायत पटेलला मागच्या वेळेस उमेदवारी नव्हती, खरी तर ती अभय पाटलांनाच होती, परंतु तांत्रिक कारणामुळे ती मिळाली नाही म्हणून वेळेवर त्यांनी हिदायत पटेलला दिली. तरी ती उमेदवारी नाकारल्यानंतर तरी ते काम करत राहिले, लोकांसमोर राहिले, समाजात फिरत राहिले आणि एक सध्या कोरी पाटी म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. आणि एक डॉक्टर म्हणून त्यांचा एक नोबल व्यवसाय आहे, पेशा आहे त्यांचा, ही एक भावना ठेवून आणि राष्ट्रीय पातळीवर हिंदू राष्ट्र आणि संविधान बदलणं, ह्या ज्या जरी वरची नेती मंडळी भाजपची म्हणत नसली तरी खासदारसारखे जबाबदार व्यक्तिमत्व जर आम्हाला हिंदू राष्ट्र बनवायचं असं म्हणत असतील तर त्यांच्या तोंडून वरची वरिष्ठ मंडळी बोलत असेल असा सामान्यांना वाटतं आणि हे टाळायचं असेल तर तुम्हाला असंच ते करावं लागेल. आणि मागच्या वेळेस काही टक्के वंचितला मुस्लिमांची, कारण MIMC त्यांची आघाडी होती, बऱ्यापैकी मुस्लिमांचे वोटिंग त्यांना पडले. पण आता हिंदू राष्ट्र आणि संविधान बदल ह्या दोन गोष्टी आणि आता MIMC Vanchit आघाडीची हे नसल्यामुळे मुस्लिम समाज हा मुक्त आहे, मोकळा आहे आणि त्यांच्या डोक्यात एकच ठरलेलं आहे की आता ये तो कुछ करना है तो ऐसे ही करना होगा. आणि या चार निवडणुका एकच उमेदवार निवडून येतो, भरमसाठ मतांनी निवडून येतो, 2.5-3 लाखाच्या मताधिक्याने निवडून येतो. पण त्या दृष्टीने 10 वर्ष वरती खाली सरकार असतानाही एखादी इंडस्ट्री मोठी येऊ शकली नाही, बेरोजगाराचे प्रश्न सुटले नाही, विकास झाला नाही, शेतकऱ्यांचे प्रश्न सुटले नाही, शेतकऱ्यांची तर अत्यंत आणि ग्रामीण भागामध्ये शेतकऱ्यांचा या सरकारवर प्रचंड रोष आहे अलीकडच्या काळात,
म्हणजे याचा सर्व फायदा अभय पाटलांना मिळेल असं वाटतं.
असं नक्की वाटणार, नक्की वाटणार.
दोन्ही जे पत्रकार आहेत त्यांच्या विश्लेषणात अभय पाटलांना जे आहे ते लीड मिळेल कुठेतरी असं त्यांचं एक विश्लेषण आहे. आपल्यासोबत सचिन देशपांडे आहेत, अकोल्यातल्या RRC नेटवर्कचं जे सिटी न्यूज सुपरफास्ट आहे त्याचे संपादक आहेत. सचिनजी, नेमकं काय विश्लेषण आहे, तुम्ही अकोल्याचं चित्र कसं पाहता?
अकोल्याच्या 3 फॅक्टरवरती महत्त्वाचं आहे. एम फॅक्टर म्हणूया आपण त्याला, मुस्लिम, महिला आणि मराठा या 3 एम फॅक्टरवरती अकोल्याची ही सगळी निवडणूक राहील. अनुप धोत्रे यांच्या विजयाची शक्यता 10% आहे, अभय पाटला यांच्या विजयाची शक्यता 40% आहे, तर प्रकाश आंबेडकर यांच्या विजयाची शक्यता 60% आहे. पण ही शक्यता कशावरून आहे तर मुस्लिम, महिला आणि मराठा यांनी कोणाला मतदान केलं याच्यावरती हे सगळं अवलंबून आहे. आणि जर मुस्लिमांनी वंचितला मतदान केलं असेल तर वंचितची सीट अकोल्यात शुअर आहे. पण मुस्लिमांनी कुठे मतदान केलं हे सगळ्यात महत्त्वाचं पार्ट या loksabha निवडणुकीत राहील. राज्यातले, देशातले कुठलेच मुद्दे अकोल्याच्या फॅक्टरमध्ये चाललेले नाहीत. महिलांनी जर भाजपला परंपरागत पद्धतीने मतदान केलं असेल तर अनुप धोत्रे हे जिंकू शकतात. ते कुठल्याही रेसमधून बाहेर गेलेले नाहीत, हे अत्यंत मी जाणीवपूर्वक तुम्हाला सांगतो. अनुप धोत्रे यांच्या इतकीच विजयाची शक्यता अभय पाटलांची आहे. अभय पाटील हे नवखे तरुण आणि वैद्यकीय क्षेत्रातील प्रभावी व्यक्तिमत्व म्हणून समोर आले, पण ग्रामीण भागातल्या मतदारांनी कोणाला कल दिला हा अत्यंत महत्त्वाचा विषय या loksabha निवडणुकीत राहील.
त्रिशंकू विश्लेषण आहे तुमचं, म्हणजे 10%, 30% आणि 60%.
तर 10 टक्क्यावाला 60 टक्क्यावर जाईल की 30 टक्क्यावाला 60 टक्क्यावर जाईल की 60 टक्क्यावाला 10 टक्क्यावर येईल, म्हणजे नेमकं काय चित्र काय राहील? म्हणजे मला पुढचं म्हणजे जे निकाल 4 तारखेचा आहे ते साधारणतः अपेक्षित आहे, तुमच्याकडून काय लागेल?
अकोल्यामध्ये कोणी पण जिंकू शकतं. कुठलाच पत्रकार मतदाराच्या मनातलं जाणीव करू शकत नाही, कारण की मतदारांनी दाबलेले कळ ही कोणाला बोचते आणि कोणाला त्याच्या चेहऱ्यावरती आनंद निर्माण करते हे पाहण्यासारखे असेल.
विश्लेषण होत राहतील, मात्र मतदारांना नेमकं त्या मतदान केंद्रात जाऊन कोणतं बटन दाबलं, EVM मधल्या कोणत्या उमेदवाराला त्यांनी पसंती दिली, हे आपण सध्या त्याचं कोणतं प्रिडिक्शन करू शकत नाही. त्यामुळे अकोल्याचं जे राजकीय चित्र आहे, दोन पत्रकारांनी जवळपास अभय पाटलांना थोडंसं गेन दिलेलं आहे, मात्र सचिन देशपांडेंनी जे म्हटलं आहे की मतदारांच्या मनात काय आहे त्याचा अंदाज घेणं सध्या शक्य नाही. त्यामुळे अकोल्याचा निकाल नेमकं काय असेल याची उत्सुकता जी आहे ती अकोलेकरांना लागलेली आहे आणि या उत्सुकतेचं उत्तर जे आहे ते 4 जूनला मिळणार आहे. उमेश सलोणे, ABP Majha, Akola.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.